नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मस्त छान मार्केटमध्ये आंबे यायला लागलेत ना, मग आता आंब्यांचा सीझन असल्यामुळे छान छान असे पदार्थ आपण बघतोय. आज आपण असाच एक पदार्थ बघतोय, तो म्हणजे मँगो शिरा. खूप छान टेस्टी बनतो. मेन काय होतं की इथे मँगो शिरा करताना आहे ना, आपल्याला पाण्याचं प्रमाण कळत नाही किंवा जास्त कमी होऊन जातं. ते होऊ नये म्हणून मी इथे काही टिप्स सांगितल्या आहेत, नक्की तुम्ही फॉलो करा. चला तर मग हे बघा, मी आता इथे कढई ठेवलेली तापायला, इकडे पाणी पण ठेवलेलं आहे आणि दूध ठेवते एका साईडला. आपण इथे अर्धा वाटीचा रवा करतोय. 2 चमचे मोठे तूप घेतलेलं आहे मी. रवा टाकायचा छान असा मंद आचेवरच आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही रवा छान भाजून घ्याल ना, तेवढा तुमचा छान असा शिरा बनवून तयार होतो. मग तो तुम्ही कोणताही करा, तुम्ही प्रसादाचा शिरा करा आणि आंब्याचा करा, कोणताही करा, जो तुम्हाला आवडेल तो. फक्त एकदम मंद आचेवर भाजून घ्यायचा. इथे मी जास्त जाड पण रवा घेतलेला नाहीये आणि बारीक पण नाहीये, असा छान मध्यम भेटतो ना तो घेतलेला आहे मी हा रवा. म्हणजे छान असा आपला दाणेदार रवा बनवून तयार होतो शिरा. आता हे आपण पूर्ण मंद आचेवर भाजून घ्यायचंय. हे बघा, इथे छान असा आपला रवा भाजून झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, जे आपण गरम करून घेतलं ना. गरम पाणीच टाकायचं, म्हणजे छान असा मोकळा आणि दाणेदार मस्त बनतो मग हा शिरा. हे बघा, छान मस्त झालेला आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवू एक 5 मिनिटासाठी. मंद आचेवरच ठेवायचं आहे झाकण पण. तर झाकण काढून घेऊ आपण. हे बघा, मस्त छान झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गरम केलेलं दूध टाकायचं आहे. इथे मी दुधाचं प्रमाण 1-1 वाटी घेतलेलं आहे. साय सगळं टाकते मी. 1 वाटी दूध, 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. परफेक्ट आहे हे प्रमाण, म्हणजे चांगलं असा पातळ पण नाही होत आणि छान असा मऊसूत तयार होतो मग आपला हा शिरा. छान असं परतवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार साखर टाकायची आहे. तुम्हाला कितपत गोड पाहिजे त्यानुसार साखर टाका तुम्ही. हे बघा, इथे मी अर्ध्या वाटीला थोडं कमी टाकलेली साखर. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये अर्धा वाटी इथे मी हापूस आंब्याचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जो पण असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. त्याच्यामध्ये आता आपण हे केसरच्या काड्या घालते मी, 10 ते 12 केसरच्या काड्या. छान कलर येतो आणि चव पण छान लागते याच्याने. असेल तर वापरा, नसेल तर नाही वापरलं तरी चालतो. आंब्याचा फ्लेवर खूप छान राहायला लागतो, त्याच्यामुळे याच्यात बाकी काही टाकायची गरज नाही पडत. हे बघा, हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं चांगलं. बघा, इथे आता इलायची टाकते मी, कुटून घेतलेली मी ही 2-3 इलायच्या फ्रेश असा कांडून टाकलेल्या आहे मस्त. हे बघा, आपला इथे मँगो शिरा बनवून तयार झालेला आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला आवडेल तशा ड्रायफ्रूट तुम्ही टाकू शकता. काजू बदामचे काप टाकते मी थोडेसे. हे बघा, मस्त छान असा आपला मँगो शिरा बनवून तयार आहे. मस्त झालेला आहे. तर इथे मी 1-2 मिनिटासाठी वाफ देऊन घेते. बघा, इथे आता आपला शिरा बनवून तयार झालेला आहे. मी गॅस बंद करते. हे बघा, मस्त झालेला आहे. बघा किती छान मस्त दाणेदार झालेला आहे, बघू शकता ते. बघा, जवळून पण दाखवते तुम्हाला. बघा किती छान झालेला आहे, दाणेदार झालेला आहे मस्त. नक्की करून बघा.
इथे छान असा आपला मँगो शिरा बनवून तयार झालेला आहे. खूप छान टेस्टी झालेला आहे, रवाळ झालेला आहे. आणि इथे काही मी टिप्स सांगितल्या त्या नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.